सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं प्रिया लाईफ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आपण सर्वजण श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांची पूजा करतो आणि श्रावण महिना हा भगवान शंकरांची पूजा करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा महिना मानला गेला आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी आपण भगवान शंकरांची जमेल तसे आपण सेवा करत असतो. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये हे सांगणार आहे की भगवान शंकरांचं जे शिवलिंग असतं बघा, त्या शिवलिंगाची आपल्याला पूजा करायची असते. आपण प्रत्येक सोमवारी त्या शिवलिंगाची पूजा आपल्या घरामध्ये नक्कीच करतो किंवा मंदिरामध्ये जाऊन सुद्धा आपण शिवलिंगाची पूजाही करत असतो. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये हे सांगणार आहे की भगवान शंकरांच्या शिवलिंगावर आपल्याला काही गोष्टी, काही वस्तू अर्पण करायच्या असतात कोणत्या, किंवा काही वस्तू आपल्याला अर्पण करायच्या नसतात, त्या खूप भक्तांना, खूप सेवेकरांना अजून सुद्धा माहिती नाही. तर भगवान शंकरांच्या शिवलिंगावर आपल्याला कोणत्या वस्तू अर्पण करायच्या असतात प्रत्येक सोमवारी, श्रावणातील प्रत्येक सोमवारी, आणि कोणत्या वस्तू ह्या अर्पण करायच्या नसतात याविषयीच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती देणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण सर्वजण श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी भगवान शंकरांची पूजा, आराधना, सेवा ही नक्कीच करत असतो. वेळात वेळ काढून प्रत्येक भक्तजन हा श्रावणातील सोमवारी सेवा करत असतो भगवान शंकरांची. तर श्रावणातल्या सोमवारी आपल्याला ज्या पद्धतीने आपण श्रावणातल्या सोमवारी प्रत्येक भक्तजन हा उपवास सुद्धा करतो, तर श्रावणातली सोमवारी उपवास किंवा कोणत्याही गोष्टी आपण जे करत असतो त्या कशा पद्धतीने करायचं ह्याविषयी मी तुम्हाला सांगते. प्रथम म्हणजे कोणत्या वस्तू आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायच्या आहेत. तर भगवान शंकरांचा आपण जेव्हा आपण उपवास करतो श्रावणातील प्रत्येक सोमवारी, त्या सोमवारी तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही फळहार घेऊनच उपवास करा. जे पण काही फळं असतील, तुम्ही केळे खाऊ शकता, तुम्ही सफरचंद खाऊ शकता, तुम्हाला जी फळं मिळतील ती फळं खाऊन तुम्ही शक्यतो दिवसभराचा उपवास करण्याचा प्रयत्न करा. शक्य असेल तेवढं तुम्ही त्या दिवशी खिचडी किंवा वरीचा भात खाणं टाळा, ह्या गोष्टी खाऊ नका. तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही खाल्ल्या तर काही प्रॉब्लेम नाही, पण त्यातनं पण तुम्ही जेवढा फळाहार घेऊन हा उपवास करता येईल तेवढा तुम्ही दिवसभर श्रावणातील उपवास हा सोमवार हा दिवसभर करा फळाहार घेऊन. त्यानंतर आपल्याला संध्याकाळी हा उपवास सोडायचा असतो, हे प्रत्येकालाच माहिती आहे. तर त्या दिवशी आपल्याला भगवान शंकरांच्या शिवलिंगावर जी आपण पूजा करतो ती कशा पद्धतीने करायची. सर्वांच्या घरामध्ये देवघरामध्ये शिवलिंग असते, तर त्या शिवलिंगाची आपल्याला पूजा करायची आहे. प्रत्येकाच्या देवघरामध्ये पिंडही असतेच बघा, आणि तुम्हाला माहिती आहे की आपल्या देवघरामध्ये पितळेची छोटीशी पिंड ही प्रत्येकाच्या देवघरामध्ये असणे खूप आवश्यक आहे.
तर तुम्हाला पिंड ही फक्त सिंगल हवी, म्हणजे त्याच्यावर नागाचा फणा नसलेली पिंड ही सिंगल पिंड पितळची आपल्या देवघरामध्ये हवी असते, त्याच्यावरच आपल्याला अभिषेक करता येतो. कारण जेव्हा पण आपल्या देवघरामध्ये जर पिंड ही असेल आणि त्या पिंडीच्या वर जर नागाचा फणा जो असतो बघा, तुम्हाला माहिती आहे की त्याच्या खाली पिंड असते, तशा पद्धतीनं जर तुमच्या देवघरामध्ये असेल तर त्याला अभिषेक करणं चुकीचं आहे. कारण जेव्हा आपण त्यांना अभिषेक करतो तेव्हा नागाच्या फणीवरून पाणी हे शिवपिंडीवर येतं, त्यामुळे तसा अभिषेक आपल्याला करायचा नाही. तसं जर तुमच्या घरात पिंड असेल तर तुम्ही त्याच्याऐवजी सिंगल पिंड तुम्हाला घ्यायची, जी पितळची आपल्या स्वामींच्या केंद्रात मठात आपल्याला सांगितलेलं आहे की सिंगल पिंड म्हणजे पितळची नुसती पिंड आपल्याला घ्यायची आहे, तर त्या पिंडीवरच आपल्याला अभिषेक श्रावण सोमवारी करायचा असतो. तर आता पिंडीवर अभिषेक कशा पद्धतीने करायचा प्रत्येकाला माहिती आहे, पण त्यातनं पण काही गोष्टी आहेत त्या आपल्याला माहिती नाहीत की पिंडीवर नक्की शिवलिंगावर आपल्याला नक्की कशा पद्धतीने अभिषेक करायचा असतो. प्रथम तुम्हाला पाण्याचा अभिषेक करायचा आहे, त्यानंतर तुम्हाला दुधाचा अभिषेक करायचा आहे. तर बहुतेक जणांना माहीत नाही की दूध हे कधीसुद्धा तुमच्या घरातलं गरम करून गार केलेलं दूध आपल्याला घ्यायचं नाही. दूध हे नेहमी आपल्याला कच्चंच घ्यायचं आहे. कच्च्या दुधाचा आपल्याला अभिषेक शिवपिंडीवर करायचा आहे. प्रथम तुम्हाला पाण्याचा करायचा, नंतर तुम्हाला कच्च्या दुधाचा करायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा पाण्याचा करायचा. आणि त्यानंतर हा अभिषेक करत असताना आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा अखंड जप आपल्याला करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या शिवलिंगावर आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं त्या दिवशी भस्म लावायचा, आपल्याला पिंडीला भस्म लावायचा. तुमच्याकडे चंदन जर असेल तर तुम्ही चंदन लावू शकता. त्यानंतर तुम्हाला एक कापसाची पौतं जे असतं ते त्या पिंडीला घालायचं आणि त्यानंतर आपल्याला आपल्याजवळ जो पण बेलपत्र असतो बघा, बेलपत्र जो आहे तो घालायचा. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की बेलपत्र हा जो पुढची साईज असते ती सहसा नाही घालायचं, ती पालती करून म्हणजे मागच्या साईडनं आपल्याला बेलपत्र पिंडीला व्हायचं असतं. त्याच्यानंतर तुमच्याकडे पांढरी फुलं असतील ती फुलंसुद्धा तुम्ही पिंडीला वाहून घ्या. अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा पण पिंडीची पूजा करता अक्षदा वगैरे व्हायचं, आपल्याकडे ज्या वस्तू अवेलेबल असतात त्या सर्व पिंडीला तुम्ही शिवलिंगाला तुम्ही अर्पण करू शकता. तर आता कोणत्या वस्तू म्हटलं मी, तर तुम्ही शिवलिंगावर बेलपत्र वाहू शकता, चंदन वाहू शकता, भस्म लावू शकता. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही पांढरी फुलं आणि पांढरी फुलं आणि अक्षदा वाहू शकता. या सर्वांकरून आपल्याला शिवलिंगाची पूजा करून घ्यायची. तुमच्या घरामध्ये जे शिवलिंग असेल त्या शिवलिंगाची तुम्ही अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने पूजा केली तरी सुद्धा चालू शकतं. आता तुम्हाला सांगते की आपण जेव्हा आपण आपल्या घरातील शिवलिंगाची पूजा करतो म्हणजे थोडक्यात पिंडीची पूजा करतो, तर त्याच्यासोबत तुम्हाला माता पार्वतीची सुद्धा पूजा करायची आहे. माता पार्वतीची शिवलिंगासोबत पूजा केल्यानंतर तुम्हाला जास्त प्रमाणात सेवेचं फळ मिळेल. त्यामुळे ज्या पण भक्तांना ह्या दिवशी सोमवारी श्रावण महिन्यातील सोमवारी शिवलिंगाची पूजा करता त्याच्यासोबत माता पार्वतीची पूजा करणं शक्य असेल त्यांनी नक्कीच करा.
प्रत्येक सोमवारी आपल्याला शिवलिंगावर तांदूळ अर्पण करायचे, म्हणजे पहिल्या सोमवारी तुम्हाला श्रावणातील पहिल्या सोमवारी आपल्याला तांदूळ अर्पण शिवलिंगावर करायचे असतात. दुसऱ्या सोमवारी आपल्याला तीळ अर्पण करायचे आहेत, तिसऱ्या सोमवारी आपल्याला मूग अर्पण करायचे आहेत आणि चौथ्या सोमवारी आपल्याला जवस अर्पण करायचं आहे. शिवामूठ तांदूळ आणि शिवामूठ जवस, शिवामूठ तीळ, शिवामूठ मूग हे जे आपण शिवलिंगावर अर्पण करतो त्या वस्तू अर्पण करताना कधी आपल्याला कोरड्या अर्पण करायच्या नाहीत. त्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं ह्या हाताने तुम्हाला आणि ते थोडंसं ओलं करायचं आणि ते तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. ह्या वस्तू तुम्ही शिवलिंगावर अर्पण केल्यामुळं तुमच्या आयुष्यात सुख, समाधान, समृद्धी नक्कीच येईल. ज्या वेळेला आपण शिवलिंगावर तांदूळ अर्पण करतो त्यावेळेला आपल्या घरामध्ये धनधान्याचा पुरवठा होतो. ज्यावेळेला आपण शिवलिंगावर तीळ अर्पण करतो त्यावेळेला आपल्या सर्व पापांचा, जो आपण मागच्या जन्मामध्ये पाप केला असतो त्या सर्व पापांचा नाश होतो. ज्यावेळेला आपण शिवलिंगावर शिवामूठ मूग अर्पण करतो त्यावेळेला आपल्या घरामध्ये धनधान्याचा पुरवठा तर होतोच, पण प्रत्येक ठिकाणी आपल्या धान्याची जी पण कमतरता असते ती कमतरता भरून निघते. आणि ज्यावेळेला आपण शिवलिंगावर शिवामूठ जवस अर्पण करतो त्यावेळेला आपल्याला सर्व समस्येचा नाश होतो, म्हणजे सर्व समस्यातून आपली सुटका होते. यासाठी तुम्ही शिवलिंगावर नक्कीच ह्या वस्तू अर्पण करा. प्रत्येक सोमवार आपल्याला प्रत्येक वस्तू ह्या वेगवेगळ्या अर्पण करायच्या असतात. तर तुम्हाला ह्या वस्तू मी सांगितल्या की शिवलिंगावर आपल्याला कोणत्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. आपल्याला श्रावणातील प्रत्येक सोमवारी ह्या वस्तू किंवा श्रावणातील प्रत्येक सोमवारी आपल्याला शिवलिंगाची कशा पद्धतीनं पूजा करायची आहे, काय करायचं आहे किंवा कोणत्या गोष्टी करायच्या आहेत याविषयी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती दिली. आता मी तुम्हाला सांगते की श्रावणातील प्रत्येक सोमवारी आपल्याला कोणत्या वस्तू शिवलिंगावर अर्पण करायच्या नाही किंवा कोणते काम आपल्याला श्रावण महिन्यातल्या सोमवारी करायचे नाही, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. कारण काही भक्तांना ह्या गोष्टी माहिती नसतात, आपल्याकडनं नकळत चुकून ह्या गोष्टी घडत असतात. त्यामुळं तुम्हाला नक्कीच माहिती असणं आवश्यक आहे की शिवलिंगावर आपल्याला श्रावण महिन्यामध्ये कोणत्या वस्तू अर्पण करायच्या नसतात. तर पहिली गोष्ट सांगते की तुम्हाला श्रावणातील सोमवार अतिशय महत्त्वाचा सोमवार असतो आणि त्यावेळेस आपण शिवलिंगाची पूजा करत असतो. तर शिवलिंगावर आपल्याला हळदी कुंकू, शिवलिंगाला कधी हळदी कुंकू व्हायचं नाही, सिंदूर सुद्धा व्हायचा नाही. त्यानंतर तुम्हाला शिवलिंगाला नारळ किंवा तुळशीपत्र ह्या वस्तू सुद्धा अर्पण करायच्या नाहीत, हे पण लक्षात ठेवा. त्याच्यानंतर शिवलिंग, जेव्हा पण आपण एखाद्या मंदिरात जातो किंवा एखाद्या शिवलिंगाची पूजा करत असतो त्यांच्यासमोर उभा राहतो त्यावेळेला आपल्याला शंख कधीही वाजवायचा नाहीत. आणि शिवलिंग म्हणजे मंदिरामध्ये जेव्हा जातो तेव्हा शिवलिंगाच्या पुढे आपल्याला टाळ्यासुद्धा कधीही वाजवायच्या नाहीत. या वस्तू, काही वस्तू अर्पण करायच्या नाही, काही गोष्टी तिथे आपल्याला करायच्या नाहीत. न कळत चुकून आपल्याकडनं ह्या वस्तू किंवा ह्या गोष्टी घडून जातात, पण हे अत्यंत चुकीचं आहे. कारण आपण श्रावण महिन्यातल्या पवित्र सोमवारी आपण इतका मनापासून उपवास करतो, मनापासून शिवलिंगाची पूजा करतो, मनापासून सेवा करतो, मनापासून आराधना करतो आणि जर आपल्याकडनं ह्या छोट्या मोठ्या जर गोष्टी त्या दिवशी चुकून जर होत असतील तर आपण केलेल्या सेवेचं काय महत्त्व राहणार आहेत ना. यासाठी ह्या गोष्टी आपल्याकडनं चुकूनही होऊ नये यासाठी नक्कीच काळजी घ्या.
तुम्ही ज्याही पद्धतीनं श्रावण महिन्यातली पूजा करता, सोमवारचं व्रत करता, सोमवारी भगवान शंकरांची पूजा करता, शंकरांची सेवा करता, तर तुम्हाला जेवढे शक्य होईल ना तेवढे तुम्ही भगवान शंकरांची पूजा आराधना त्या दिवसभरात करा. तुम्हाला जेवढ्या सेवा शक्य होईल तेवढ्या सेवा करा. तुम्हाला तर त्या दिवशी आपल्याला सेवा कोणत्या करायच्या ह्याविषयी सांगते, कारण सेवा ह्या खूप महत्त्वाच्या असतात. देव हा फक्त आपल्या भक्ताच्या सेवा बघत असतो आणि तो भक्त किती मनापासून सेवा करतो हे ते बघतो आणि तेवढंच त्यांच्यापर्यंत जातं आणि त्यावरच ते म्हणजे भगवान शंकर जे असतील ते प्रसन्न होतील. कारण देव हा काही बघत नाही की तुम्ही किती साज सजावट करून पूजा केल्या किंवा तुम्ही काय काय त्यांना अर्पण करताय. बघा, आपल्याकडे जेवढ्या वस्तू असतील त्या वस्तू आपण त्यांना अर्पण करणार आहे. त्यामुळे तुमच्याकडे जेवढ्या वस्तू असतील त्या वस्तू अर्पण करून जरी शिवलिंगाची तुम्ही पूजा केली तरी सुद्धा चालू शकतं. असं देव म्हणत नाही की आपल्याकडे जर काहीच नाही, आपण म्हणजे असू शकतात सर्वसामान्य घरातली जरी एखादी व्यक्ती असेल त्यांना मनापासून सेवा करायची, पण त्या व्यक्तीकडे जर एवढ्या सगळ्या वस्तू नसतील शिवलिंगावर अर्पण करायला, तर तिनं साधं जरी शिवलिंगावर जरी एक बेलपत्र आणि पांढरं फूल जरी अर्पण केलं ते तरी सुद्धा चालू शकतं. देव कधीसुद्धा असं म्हणत नाही की मला तुम्ही सर्वच गोष्टी अर्पण ह्या केल्याच पाहिजे तरच मी प्रसन्न होणार आहे, असं काही नसतं. आपल्याकडे ज्या वस्तू आहेत त्या अर्पण केल्या तरी सुद्धा चालू शकतं. तुम्ही फक्त कोणत्या वस्तू अर्पण करायच्या नाहीत त्या सुद्धा लक्षात ठेवून तुम्ही वस्तू अर्पण करा. आणि फक्त देव हा आपली फक्त सेवा बघतो की तुम्ही कोणत्या सेवा किती मनापासून करता. आणि ह्या सेवा ज्या असतो आपण ज्या श्रावणातली सोमवारी ज्या सेवा पठण करतो त्या सेवाच भगवान शंकरांपर्यंत पोहोचतात आणि त्या आपल्या मनातील सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करतात. तर सेवा तुम्ही चुकू नका, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही सेवा न चुकता करा. तर सेवा सांगते, तर तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये 108 वेळा शिवनामावली आहे, ती आपल्याला पठण करायची आहे. तुम्हाला शिवमहिमा पठण करायचं आहे, शिव पंचाक्षरी तुम्हाला पठण करायचे आहे आणि शिवस्तुती, शिवस्तुतीच तुम्हाला सर्वांना माहिती आहे की शिवस्तुती सुद्धा आपल्याला पठण करायची. सेवा तुम्हाला अजून एकदा सांगते, नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, मी सेवा बघून सांगते कोणत्या करायचे, कारण सेवा चुकायला नको चुकून सुद्धा, म्हणून मी तुम्हाला बघून सुद्धा अजून एकदा सेवा सांगते. तर 108 वेळा आपल्याला भगवान शंकरांची शिवनामावली आहे बघा नित्यसेवेच्या पुस्तकात, ती करायची. त्याच्यानंतर तुम्हाला शिवमहिमा करायचा आहे पठण, आणि त्यानंतर तुम्हाला शिवपंचाक्षरी आणि शिवस्तुती हे सर्व आपल्याला त्या दिवशी श्रावणातील सोमवारी पठण करायचं आहे. तुम्हाला सकाळी वेळ असेल तर सकाळी करा, दुपारी वेळ असेल तर दुपारी करा, संध्याकाळी केलं तरी सुद्धा चालू शकतं. फक्त ह्या सेवा चुकू नका, सेवा नक्कीच पठण तुमच्या घरामध्ये आपल्या देवघरामध्ये बसून करा. आता काहींच्या देवघरामध्ये जर पिंड नसेल, शिवलिंग जर म्हणजे पिंड जर नसेल, शिवलिंग जर नसेल, तर त्यांनी नुसता हात जोडून जरी आपल्या स्वामींसमोर जरी हे सर्व पठण केलं तरी सुद्धा चालू शकतं. देव फक्त आणि भगवान शंकर आपले स्वामी हे फक्त सेवा बघतात. तर अशा पद्धतीने तुम्ही श्रावण महिन्यातल्या प्रत्येक सोमवारी सेवा करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही शिवलिंगावर वस्तू अर्पण करू शकता, सर्व सेवा तुम्ही करू शकता. आणि तुमच्या मनातील ज्या पण इच्छा असतील ती स्वामी महाराज भगवान शंकर नक्कीच पूर्ण करतील. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ जर आवडला असेल ना तर तुम्ही एक लाईक नक्कीच करा आणि ज्यांनी पण माझा हा व्हिडिओ हा कंटिन्यू पूर्ण बघितला आहे लास्टपर्यंत त्यांनी ह्या व्हिडिओच्या खाली म्हणजे व्हिडिओला लाईक करा. लाईक केल्यामुळे मला समजेल की हा व्हिडिओ नक्की कोणी कंटिन्यू सर्व बघितलेला आहे. आणि तुम्हाला एक सांगते की व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत जावा. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी.